लाचार सत्तेसाठी झोल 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 लाचार सत्तेसाठी झोल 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 जनतेचा वाचतोय ढोल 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 लाचार सत्तेसाठी झोल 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 जनतेचा वाचतोय ढोल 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 देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 सेना तुझा बीजेपी वर भरोसा हाय काय हाय काय हाय काय सेनेला दिलाय गाजर गाजर सेनेला दिलाय गाजर गाजर गाजराचा आकार कसा लांब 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 गाजराचा आकार कसा लांब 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 देवेंद्र तुझ्या कामास देवेंद्र तुझ्या कामास म्हणतो थांब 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 सेना तुझा बीजेपी वर भरोसा हाय काय हाय काय सेनेचा इथ सभेत नखरा नखरा सेनेचा इथ सभेत नखरा नखरा वाघाचा झालाय बघा बकरा बकरा वाघाचा झालाय बघा बकरा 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 म्हणजे शेळी आणि बकरा आहे <laughs> देवेंद्र उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल देवेंद्र उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल सेना तुझा बीजेपीवर भरोसा हाय काय हाय काय आणि जर हे असंच असेल तर देवेंद्र मी देवा देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 देवासेनेवर अपमानी घाव खोल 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 सत्तेत राहून यांचा रोल शून्य रोल शून्य शून्य रोल शून्य रोल देवा सत्ते देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 सत्तेत राहून त्यांचा शून्य रोल शून्य रोल देवेंद्र कधीतरी खोरं बोल खरं बोल खरं बोल देवेंद्र कधीतरी खरं बोल खरं बोल तुझा सेनेवर भरोसा नाही ना नाही ना नाही ना देवा देवेंद्र तुझा सेनेवर भरोसा नाही ना नाही ना सेनेचा भांडा आता खोल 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 सेनेचा भांडा आता खोल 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 आता तरी त्यांची साथ सोड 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 आता तरी त्यांची साथ सोड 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 सत्तेचं नाही काही मोल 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 सत्तेचं नाही काही मोल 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 देवेंद्र आता तरी खरे बोल खरे बोल खरे बोल धन्यवाद